स्वातंत्र्योत्तर भारताचे पहिले कृषी मंत्री, amravati चे सुपुत्र, शिक्षणप्रेमी आणि समाजसेवक डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची आज साठवी पुण्यतिथी. amravati च्या शिवाजी शिक्षण संस्थेत त्यांच्या पवित्र स्मृतीला राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि राज्यमंत्री पंकज भोयर यांनी अभिवादन केले आणि या महान कार्यकर्त्यांच्या सन्मानासाठी एकमुखी मागणी झाली, ती म्हणजे त्यांना भारतरत्न मिळावं.
डॉक्टर पंजाबराव देशमुख स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री, भारतीय संविधानाचे सदस्य, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक, शेतकऱ्यांचे कैवारी, शिक्षणाचा प्रसार करणारे युगपुरुष. त्यांच्या साठाव्या पुण्यतिथीनिमित्त शिवाजी शिक्षण संस्था amravati येथे खास कार्यक्रम पार पडला. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्यमंत्री पंकज भोयर, खासदार खासदार बळवंत वानखडे, खासदार अनिल बोंडे आणि इतर मान्यवरांनी डॉक्टर देशमुख यांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण केली. कार्यक्रमात प्राध्यापक आठवले यांनी लिहिलेलं भारतीय संविधान आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख हे पुस्तक प्रकाशित करण्यात आलं. पण या सर्वांपलीकडे या कार्यक्रमातून एकमुखाने मागणी झाली ती डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा याची. हा आवाज केवळ त्यांच्या कार्यकर्त्यांचा नाही तर संपूर्ण maharashtraचा आहे आणि देशाचाही. आम्ही केंद्र सरकारकडे या मागणीचा पाठपुरावा करणार. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना भारतरत्न मिळवून देण्यासाठी मी स्वतः प्रयत्नांची पराकाष्ठा करेन, असे आश्वासन महसूल मंत्री व पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी दिले.
आपल्याला या शिक्षण संस्थेला ॲडव्हान्स करायचा आहे, तेही आपण करू. एक महत्त्वाची मागणी मी सोळा तारखेला देवेंद्रजी येणार आहे तेव्हा त्यांना मी विनंती करेल, कारण सरकारकडनं आपल्याला पाठवायचं आहे तर खोडकेताई आहे, मी आहे, प्रवीण आहे, माननीय पंकज आहे, आपण सर्व मिळून शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख साहेबांना या ठिकाणी भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे. याकरता जो काही प्रस्ताव जो काही प्रस्ताव maharashtra सरकारला त्या ठिकाणी करावायचा असतो, पाठवायचा असतो, त्याकरता आपण सर्व पुढाकार घेऊ, कारण या संस्थेचं कर्ज आपल्यावर आहे आणि हे संस्थेचं कर्ज काही ना काही चुकवलं पाहिजे. ते कर्ज कधीच चुकत नाही, पण काही ना काही चुकवलं गेलं पाहिजे. आणि भाऊसाहेबांनी जर आपल्या जीवनामध्ये आपल्याला एवढं मोठं करण्याकरता जे परिश्रम केला त्या काळामध्ये, त्या परिश्रमाचं जर चीज काही केलं पाहिजे तर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपण भारतरत्न मिळवण्याकरता निश्चितपणे सर्व प्रयत्न करूया.
आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त डॉक्टर देशमुख यांना फक्त आदरांजलीच नव्हे तर देशाच्या सर्वोच्च नागरी सन्मानाची मागणी झाली आहे. हे केवळ एक सन्मान नाही तर त्यांच्या कार्याला मिळालेलं न्यायाचं प्रतीक ठरेल आहे.